baramatiमध्ये आज नमो महा रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासोबतच त्याच मेळाव्यामध्ये अजित पवारांचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे सर्व राज्यातील सर्वात मोठे एस टी बस स्थानकाचं उद्घाटन देखील आज करण्यात आलं. त्याच एस टी बस स्थानकाच्या बाहेर आता आपण आहोत. परंतु आज या एस टी बस स्थानकाचं जरी उद्घाटन झालेलं असलं तरी पण हे प्रवाशांसाठी सुरू झालेलं नाहीये, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ते इथल्या कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे. आता जर आपण पाहिलं तर अनेक नागरिक जे बारामतीकर आहेत ते हे बस स्थानक जे आहे ते पाहण्यासाठी आले होते. खरं तर पन्नास कोटी रुपये खर्च करून हे बस स्थानक बांधण्यात आलं होतं. जर तुम्ही पाहिलं तर एक विमानतळाची अनुभूती या बस स्थानकाकडे पाहिल्यानंतर येते, परंतु अनेक नागरिक उत्सुक होते या बस स्थानकातून पुढे आपला प्रवास करण्यासाठी, परंतु हे बस स्थानक अजून सुरू झालेलं नाही अशा प्रकारचं सांगण्यात आलेलं आहे. का बस का बंद आहे हे बस स्थानक?
काम शिल्लक आहे बाकी अजून.
काय शिल्लक काम आहे?
आतली किरकोळ कामं बंद आहेत.
मग आज उद्घाटन केलं उपमुख्यमंत्र्यांनी,
इलेक्शनमुळे उद्घाटन करून घेतलेलं आहे.
होय, इलेक्शनमुळे.
हा, इलेक्शनमुळे.
मग कधी सुरू होतील बस, कधी सुरू होतील?
दीड महिने, दीड महिना, दीड महिना अजून.
किती? दीड महिना.
हा.
नक्कीच तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रकारचं उद्घाटन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि हे जे सगळे नागरिक आहेत ते खरंच उत्सुक होते, बारामतीकर उत्सुक होते हे जे नवीन आपलं बस स्थानक सुरू झालंय आज त्यासाठी. काय सांगाल दादा, एक महत्वाकांक्षी प्रकल्प होता बारामतीकरांसाठी, विमानतळासारखं बस स्थानक होतं, काय वाटतंय, का सोडत नाही दादा?
ते तसं नाही सांगता येणार, राजकारणाबद्दलच असं.
राजकारणाबद्दलच. दादांनी तर आज खूप तामझामात उद्घाटन केलं, ऑनलाईन केलं, पण केलं ना.
ऑनलाईन उद्घाटन केलं. केलं.
मग प्रवास करण्यासाठी उत्सुक होते की नाही?
होतं की,
मग काय झालं?
पण अजून काही काम राहिलंय बाहेरचं, त्यामुळं चालू केलं नसेल.
मग अर्धवट उद्घाटनाची सवय लागली का? काय वाटते?
नाही, तसं नाही, काय केलंय ते चांगलंच केलंय, सगळ्यांच्या भल्यासाठी, बारामतीकरांसाठी, सगळ्यांसाठी केलंय.
हम्म हम्म एवढे पन्नास कोटी रुपये खर्च करून आज उद्घाटन झालंय, ऑनलाईन पद्धतीने जरी उद्घाटन झालं असलं तरी पण मग बारामतीकरांच्या सेवेमध्ये अजून सुरू का नाही झालं?
असं.
विमान एक नंबर केले, एक नंबर केले baramati चांगले केले.
दादांनी चांगलं केलं. नक्कीच तर संमिश्र प्रकारच्या प्रतिक्रिया सध्या बारामतीकर देताना दिसत आहेत. अनेक नागरिक उत्सुक होते, मोठ्या संख्येने इकडे दिसत आहेत आपल्याला. का उद्घाटन झालं नाही? उद्घाटन झालं परंतु आतमध्ये सोडत का नाही?
वेळ आहे जरा, काम चाललंय किरकोळ कारकोळ, होऊन जाईल. पण दादानी मोठ्या एक नंबर बसताना केलाय.
ठीक आहे, तर आपण बघतोय की संमिश्र प्रतिक्रिया सध्या बारामतीकर देताना दिसत आहेत. नक्कीच तर पन्नास कोटी रुपयांचा खर्च करून हे बस स्थानक जे आहे ते बांधण्यात आलं. आज त्याचं ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन देखील झालेलं आहे. तुम्ही जर पाहाल तर अत्यंत विमानतळाची अनुभूती देणारं हे बस स्थानक आहे. आता इथून पहिली बस कुठे रवाना होते आणि कधी रवाना होते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. baramatiहून किरण शिंदेसह शगुफ्ता शेख, Lokmat डॉट कॉम.